आज शेपाची भाजी बनवणार आहे मी. त्याच्यासाठी इथं हिरव्या मुगाची डाळ घेतली आहे, भाजून केलेली सालीसहित घरची डाळ आहे ही. हे बारीक चेचून लसूण घेतला, इथे हिरवी मिरची वाटून घेतले, लसूण कोथिंबीर हे टाकून वाटून घेतले हिरवी मिरची. चला तर मग आपण बनवूया. आणि कसं मागच्या वेळेस ना मी भाजी पातळ केलेली रस्सा भाजी, मग आता आपण सुकी भाजी करूया. कसं ही भाजी आजारी माणसाला, बाळातनीला, म्हाताऱ्या माणसाला चांगली असते, शरीराला फायदेमंद असते ही भाजी. त्याच्यामुळं ना हे शेपूची भाजी सारखं सारखं जरी खाल्लं ना तरी पण कंटाळा येत नाही आणि आवर्जून खावं लागतं हे म्हाताऱ्या माणसानी, वयस्कर माणसानी, आजारी माणसानी बार बार खाल्ली पाहिजे ही भाजी. ही भाजी कसं भरपूर फायदेमंद असते खायला शरीराला आणि चवीला बी तशीच भारी होती, मस्त एकच नंबर लागते. चला तर मग आपण बनवूया. तेल गरम झालं आहे, आता कढईत तेल टाकून घेते. कढई गरम झाली आहे, दोन पावणे दोन चमचे मी तेल टाकून घेतले. ह्याच्यामध्ये आता हे लसूण टाकून घेऊया. हे बघा, भरपूर फायदेमंद असते ही शेपूची भाजी. चला तर मग भाजी पण आपण टाकून घेऊया. तिखट टाकून घेते मी. तिखट कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार तिखट टाका, तिखट कमी जास्ती लहान मुलं खाता येतं, त्याच्यामुळं ना तिखट कमीच टाकायचं. हे बघा, चांगलं ह्याला तेलात अगोदर परतून घ्यायचं. हे असं तेलात परतली. आता आपण हे भिजवून घेतलंय डाळ टाकूया. हे बघा, कसं माझ्याकडे भाजी थोडी आहे म्हणून मी जरा डाळ जास्तीची टाकले. आणि मुगाची डाळ चांगली असते, ही पण डाळ शरीराला, आणि घरची डाळ आहे भाजलेली हिरव्या मुगाची पाटीची डाळ. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया चांगलं.
आणि ह्याला असंच शिजवायचं, झाकण नाही लावायचं. झाकण लावले ना भाजी पिवळी पडते. असं उघडंच शिजवायचं. उघडं शिजवलं ना भाजी हिरवीगार अशी जशाला तशी राहते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं बरं. अगोदर टाकल्यावर खरट होईल म्हणून मी टाकले नव्हते मीठ. हे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट कसं थोडंच टाकायचं. डाळ असली ना ते डाळ काय आणि कूट काय दिसून येत नाही, त्याच्यामुळं थोडंसं टाकायचं कूट. कूट टाकल्यावर एक मिनिटभर शिजू द्यायचं, ह्याला शिजू द्यायचं एक मिनिटभर. हे सुक्या शेपूची भाजीची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं हे आरोग्याला चांगली असते, चांगल्या ख-, मस्त खमंग चवी चव झाल्या, झणझणीत चमचमीत सुकी भाजी, गरम गरम चपाती. ही शेपूची भाजी लहान मुलांना खायला पण देऊ शकता, टिफिनला, मिस्टरांच्या टे-, टिफिनला देऊ शकता. मस्त झाल्या सकाळ सकाळची भाजी. सकाळ दुपार कधीच्याही जेवणाला तुम्ही शेपूची भाजी आवर्जून खात जावा, चांगली असते. चला आपली भाजी शिजली, गॅस बंद करूया. मस्त शिजली आपली भाजी. हे बघा, तर गॅस बंद करते. हे बघा आपली शेपाची भाजी मस्त तयार आहे खाण्यासाठी. या जेवण करायला, जेवण करू. धन्यवाद.